आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात, कारण या योजनेत खरं तर घोटाळा झाल्याचं पाहायला मिळतंय. एकाच महिलेने लाडकी बहीण योजनेचे 28 अर्ज भरले आहेत. साताऱ्यातील दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. साताऱ्यात एकाच महिलेच्या नावाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 28 अर्ज भरल्याचं निष्पन्न झालंय. खटाव तालुक्यातील मायणी येथील दाम्पत्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी त्यांना अटक सुद्धा केली आहे.
हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती पैशाच्या आमिषपोटी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही त्याचे नातेवाईक होते, त्या नातेवाईकांचे डिटेल्स देखील याच्यामध्ये वापरलेले आहे आणि काही इतर अनोळखी महिला आहे त्यांचे त्यांनी डिटेल्स याच्यामध्ये वापरलेले आहे आणि प्रथमदर्शनी याच्यामध्ये पैशांसाठी हा गुन्हा केलेला असं दिसून येत आहे.